नमस्कार मित्रांनो, दोन हजार चोवीस साली झालेली टी ई टी या परीक्षेमध्ये जो पेपर क्रमांक दोन यामध्ये असणारा मराठी विषय आणि या मराठी विषयामध्ये विचारले गेलेले जे काही प्रश्न आहेत ते आपण पाहूयात. तर पहिला प्रश्न असा आहे की आयुष्यात यशस्वी होण्यासाठी तो डॅश डॅश या वाक्यात योग्य वाक्यप्रचार वापरा. आयुष्यात यशस्वी होण्यासाठी जीवाचे रान करणे हा योग्य वाक्यप्रचार येतो. त्यानंतर दुसरा प्रश्न पहा, पुढीलपैकी अशुद्ध शब्द ओळखायचा आहे. तर चूर्ण, क्रीडा आणि नीती हे तिन्ही शब्द योग्य आहेत, परंतु जो हा नवीन हा शब्द आहे तर पहा वला या ठिकाणी दुसरी वेलांटी असते म्हणून अशुद्ध शब्द हा नवीन आहे. त्यानंतर तिसरा प्रश्न, पुढीलपैकी वचन नियमानुसार गटात न बसणारा शब्द कोणता? तर वचन नियमानुसार गटात न बसणारा शब्द आहे पाखरू. चौथा प्रश्न, सूर्य उगवला हे क्रियापद कोणत्या प्रयोगाचे उदाहरण आहे? जर हा प्रयोग जर पाहितला आपण, हे वाक्य पाहितलं तर सूर्य उगवला, सूर्य हे कर्ता आहे आणि उगवला हे क्रियापद आहे. म्हणजे या वाक्यामध्ये कर्म कुठेही आपल्याला आढळलेले नाही किंवा या वाक्यामध्ये कर्म येत नाही, त्यामुळे हा प्रयोग जो आहे तो अकर्मक कर्तरी प्रयोग आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न पहा की वाक्यातील विघटन होऊ न शकणारी सर्वात लहान अर्थवाहक रचना म्हणजे काय? तर वाक्यातील विघटन होऊ न शकणारी सर्वात लहान अर्थवाहक रचना म्हणजे रूपिका. रूपिका हा एखाद्या शब्दाचा, वाक्याचा हा लहानात लहान एक घटक आहे. आणि जे पद आहे, पद म्हणजे हा रूपिकांचा संयोग असतो. पदबंध म्हणजे दोन किंवा अधिक पद एकत्र आल्यानंतर पदबंध तयार होतात आणि उपवाक्य म्हणजे पदबंधाचा असणारा संयोग. म्हणजे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे की वाक्यातील विघटन न होऊ न शकणारी सर्वात लहान अर्थवाहक रचना ही या ठिकाणी रूपिका आहे. त्यानंतर पुढचा शब्द पहा, प्रश्न पहा, दोन शब्द जोडताना तसेच ओळीच्या शेवटी शब्द अपुरा राहिल्यास कोणते विरामचिन्ह वापरतात? तर आपल्या सर्वांना माहित आहे की संयोग चिन्ह जे आहे तर हे दोन शब्द जोडताना किंवा एखादा शब्द जर शेवटी अपुरा राहिला असेल तर हे संयोग चिन्ह वापरले जाते. पुढचा प्रश्न सातवा आहे, लहानपण देगा देवा मुंगी साखरेचा रवा हे कोणत्या अलंकाराचे उदाहरण आहे? लहानपण देगा देवा मुंगी साखरेचा रवा म्हणजे या ठिकाणी दुसऱ्या गोष्टीचा दृष्टांत दिलेला आहे, दुसऱ्या गोष्टीचा दाखला दिलेला आहे, म्हणून या उदाहरणामध्ये, या वाक्यामध्ये अलंकार जो आहे तो आहे दृष्टांत अलंकाराचं हे उदाहरण आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न की अद्भुत रसाचा स्थायी भाव कोणता आहे? हाच प्रश्न या ठिकाणी दोन हजार एकवीसच्या टी ई टी एक्झाममध्ये सुद्धा आलेला होता. अद्भुत म्हणजे विस्मय, आश्चर्य. शौर्य जे आहे वीर रसाचा स्थायी भाव आहे, वियोग हे विरह आहे, उत्साह वीर आहे आणि अद्भुत हे आश्चर्य आहे. म्हणजे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. त्यानंतर पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या गटात दोन्ही नामाचे वा प्रत्यय लावून भाववाचक नाम तयार होणार नाही? तर इथं पहा गोड आहे, वा लावल्यानंतर गोडवा, ओलावा हे योग्य आहे. त्यानंतर ओलावा, गारवा, गारवा, गोडवा. फक्त जे पर्याय क्रमांक दोन आहे यामध्ये गोडवा होऊ शकते, परंतु मनुष्यवा हा शब्द तयार होऊ शकत नाही. म्हणून या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. त्यानंतर पुढचा प्रश्न, अरेरे आणि कडे ही अनुक्रमे कोणत्या अवयवांची उदाहरणे आहेत? आता अरेरे, अरेरे म्हणजे केवल प्रयोगी आहे, म्हणजे एखादी भावना तुम्हाला व्यक्त करायची असेल तर त्या ठिकाणी केवल प्रयोगी अव्यय वापरले जाते म्हणजे अरेरे. त्यानंतर आणि हे दोन शब्दांना जोडणारं अव्यय आहे म्हणजे उभयान्वयी, आणि कडे म्हणजे नामाला जोडून एखाद स्थळाचा, दिशेचा जो बोध होतो तर ते कडे म्हणजे शब्दयोगी अव्यय आहे. म्हणजे याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, केवल प्रयोगी, उभयान्वयी आणि शब्दयोगी. त्यानंतर पुढचा प्रश्न पहा की आज पाऊस येईल बहुतेक या वाक्यातून कोणता अर्थ सूचित होतो? बहुतेक एक संकेत सांगितलेला आहे, संकेत दिलेला आहे, म्हणजेच संकेतार्थ आहे. त्यानंतर प्रश्न बारावा, पुढीलपैकी संधी विग्रहाच्या नियमानुसार गटात न बसणारा शब्द कोणता? आता या ठिकाणी निष्फळ, निष्कपट आणि निष्कारण या तिन्हीमध्ये निस, निस, निस अधिक फळ अधिक कपट आणि अधिक कारण, परंतु निरीच्छा जे आहे हे गटात न बसणारा वेगळा शब्द आहे, नि अधिक इच्छा, म्हणजे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे निरीच्छा. त्यानंतर पुढचा प्रश्न पहा, कृतज्ञ, घर जावाई, सुखद ही कोणत्या समासाची उदाहरणे आहेत? कृतज्ञ म्हणजे कृतज्ञ नाही, घर जावाई म्हणजे घरात राहणारा जावाई, म्हणजे हे तत्पुरुष समासाची असणारी उदाहरणे आहेत. त्यानंतर पुढचा प्रश्न पहा, तलाव या शब्दाचा समानार्थी नसलेला शब्द. आता हा संदिग्ध प्रश्न आहे, कारण तलाव या शब्दाचा समानार्थी प्रश्न शब्द जो आहे कासार म्हणजे तलाव, तडाग म्हणजे तलाव, परंतु तरंगिणी म्हणजे नदी आणि रत्नाकर म्हणजे समुद्र.
पण जर आपण योग्य उत्तर घ्यायचं असेल तर आपण तरंगिणी हा शब्द घेऊ शकतो, परंतु तरंगिणी आणि रत्नाकर हे दोन्ही समानार्थी शब्द या ठिकाणी तलावाचे नाहीयेत. त्यानंतर पुढचा प्रश्न पहा की पुढीलपैकी विरुद्धार्थी नसलेली जोडी कोणती? विरुद्धार्थी नसलेली म्हणजे समानार्थी जोडी. आता उदय अस्त विरुद्धार्थी आहे, क्रश स्थूल विरुद्धार्थी आहे, उघड गुप्त विरुद्धार्थी आहे, परंतु जे पर्याय क्रमांक दोन आहे कृपण म्हणजे कंजूस आणि कंजू म्हणजे दोन्ही समानार्थी शब्द आहेत. म्हणजे याची योग्य जोडी जी आहे ती पर्याय क्रमांक दोन, विरुद्धार्थी नसलेली असणारी जोडी. त्यानंतर उतारा आहे पहा साने गुरुजीचा, खूप सुंदर असणारा उतारा आहे. साने गुरुजींनी रामायणातील एक सुंदर गोष्ट सांगितली आहे. राम शबरीच्या आश्रमाजवळ फिरत असताना त्या वनात त्याला सर्वत्र फुले फुललेली दिसली. त्यानंतर ती फुले कोमेजीत नसत, त्यांना सदैव मधुर वास येत असे. शबरीकडे चौकशी केल्यानंतर तिले तिने त्या फुलांचा इतिहास सांगितला. त्या ठिकाणी पूर्वी मातंग ऋषीचा आश्रम होता. पावसाळा जवळ येत होता, त्यासाठी चार महिने पुरेल इतके जळण उन्हाळ्यात साठवणे आवश्यक होते. आश्रमात पुष्कळ विद्यार्थी होते, परंतु हे काम टाळू पाहत होते. थोडंसं कंटाळा करायचे ते विद्यार्थी. शेवटी मातंग ऋषींनी काय केलं की स्वतः कुऱ्हाड घेतली आणि ते जंगलाकडे निघाले. हे पाहून विद्यार्थ्यांना सुद्धा काय झाले की उठावे लागे. जंगलात जाऊन त्यांना वाळलेली लाकडे गोळा करायची, मुळ्या बांधायच्या. त्यांनी गोळा केली, मुळ्या बांधल्या, कष्ट करून सगळे घामाघूम झाले आणि भर उन्हाळ्यात सग सर्वजण मुळ्या घेऊन चालत परत आश्रमात आले. आणि दुसऱ्या दिवशी असे आश्चर्य झाले की पहाटे उठून सगळे नदीवर आंघोळीला निघाले, तेव्हा ही सुवासिक फुले त्यांना उमललेली दिसली. म्हणजे आदल्या दिवशी जिथे जिथे त्या मुलांचा घाम या ठिकाणी गळाला होता, गाळला होता, त्या त्या ठिकाणी ही फुले त्यांना ही उमललेली लक्षात आली. अशा प्रकारचा सुंदर असणारा साने गुरुजींनी रामायणातील एक सुंदर ही गोष्ट सांगितली होती. हा उतारा आहे. आता प्रश्न असा आहे की शबरीच्या आश्रमाजवळ फुललेल्या फुलांचे वैशिष्ट्य काय? जी शबरीच्या आश्रमाजवळ फुललेली फुले होती ती कशी होती, तर ही एकदम असणारी सुगंधी फुले होती. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे की या उतार्यातून विद्यार्थ्यांच्या मनावर काय ठसवायचे आहे? विद्यार्थ्यांच्या मनावर या ठिकाणी कष्टाचे महत्त्व ठसवायचे आहे. म्हणजे त्या विद्यार्थ्यांनी कष्ट केले, घाम गाळला आणि त्या ठिकाणी काय झाली, सुंदर अशी फुले उमललेली आहेत. आता पुढचा प्रश्न असा आहे की पुढीलपैकी कोणाचा उल्लेख उतार्यात आलेला नाही? आता राम हा शब्द आलेला आहे, शबरी आलेला आहे, मातंग ऋषी आलेला आहे, परंतु दशरथ हा शब्द किंवा या नावाचा उल्लेख या ठिकाणी उतार्यामध्ये आलेला नाही. त्यानंतर पुढची जी कविता आहे पहा, ही सुद्धा खूप सुंदर अशी कविता आहे. मी मुक्तामधले मुक्त, तू कैद्यामधला कैदी, माझे नि तुझे व्हायचे ते सूर कसे संवादी, माझ्यावर लिहिती गीते या मंद समीरन लहरी, माझ्यावर चित्रित होते गरुडाची गर्द भरारी. जड लंगर तुझ्या पायी तू पीस कसा होणार, माझ्याहुनी आहे योग्य भूमीला प्रश्न विचार. आभाळ म्हणाले नाही, भूमीही म्हणाली नाही, मग विनायकाने त्यांची आळवणी केली नाही. पाण्यात जळली लंका लाह्यापरी आसू झाले, उच्चारुनी होण्याआधी उच्चाटन शब्द आले. दगडाची पार्थिव भिंत तो पुढे अकल्पित सरली, मी कागद झाले आहे चल लिही असे ती वदली. बघा, खूप सुंदर असणारी अशी कविता आहे आणि या कवितेवर काही प्रश्न आहेत. तर त्यामध्ये पहिला प्रश्न असा आहे की विनायकाच्या मदतीस कोण आलेले आहे? पहा, विनायकाच्या मदतीस कोण आलेले आहे? तर दगडाची पार्थिव भिंत ही पुढे अकल्पित सरली, म्हणजे विनायकाच्या मदतीला कोण आलेले आहे? तर भिंत आलेली आहे. त्यानंतर पुढची ओळ अशी आहे की जड लंगर तुझ्या पायी. पहा, जड लंगर तुझ्या पायी तू पीस कसा होणार. आता या ओळीतून काय सुचवायचे आहे? लंगर म्हणजे काय? तर पारतंत्र्य आहे, बेड्या आहेत पायामध्ये, बेड्या असल्यामुळे तो पुढे कसा येणार, कसा सरणार, असं याचा अर्थ आहे. आता दगडाची पार्थिव भिंत तो पुढे अकल्पित सरली या ओळीमधला असणारा अलंकार कोणता आहे? आता याच्यामध्ये दगडाची पार्थिव भिंत ती पुढे अकल्पित सरली या ठिकाणी चेतन गुणोक्ती असणारा अलंकार आहे यामध्ये. त्यानंतर पुढचा प्रश्न पहा की राजा मंगळवेढेकर यांचे पूर्ण नाव काय आहे? तर राजा मंगळवेढेकर यांचे पूर्ण नाव आहे वसंत नारायण मंगळवेढेकर. वनवास या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर वनवास या पुस्तकाचे लेखक आहेत ग दी माडगुळकर. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे की आरती सुरू झाली, घंटानाद सुरू झाला आहे यांचे मिश्र वाक्य कसे होईल? जेव्हा आरती सुरू झाली तेव्हा घंटानाद हा सुरू झालेला आहे. त्यानंतर विभक्ती पहा, विभक्तीवर सुद्धा कंटिन्यू दरवेळेस टी ई टी एक्झाममध्ये विभक्तीवर प्रश्न येतोच. षष्टी आणि सप्तमी एक वचनी विभक्तीचे अनुक्रमे प्रत्यय कोणते आहेत? तर षष्टीचे चाचीचे आणि सप्तमीचे तय्या. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे की बद उपसर्ग लावून योग्य विरुद्धार्थी शब्द तयार करणारा पर्याय कोणता? बद. आता बद कृपा होत नाही, बदमान होत नाही, बदगुण होत नाही, तर बदनाम काय शब्द तयार होतो? बदनाम. म्हणजे बद हा उपसर्ग लावून योग्य असणारा विरुद्धार्थी शब्द तयार करणारा पर्याय आहे बदनाम. त्यानंतर पुढचा आहे नोकरीसाठी केलेला अर्ज हा पुढीलपैकी कोणत्या पत्राचा प्रकार आहे? आता कौटुंबिक पत्र नोकरीसाठी जो अर्ज करायचा आहे तो आपण यामध्ये करत नाहीत, घरगुती पत्रामध्ये करत नाहीत आणि अनौपचारिक पत्र म्हणजे वैयक्तिक पत्र याच्यामध्ये सुद्धा आपण करत नाहीत. जे औपचारिक पत्र असतात, जी अधिकृत कामे आपल्याला करायची आहेत तर ती अधिकृत कामे करण्यासाठी आपल्याला औपचारिक पत्र लिहावे लागतात. म्हणजेच नोकरीसाठी केलेला अर्ज हा औपचारिक पत्रामध्ये येतो किंवा औपचारिक पत्राचा प्रकार आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, ए आय ओ औ हे कोणत्या प्रकारचे स्वर आहेत? तर हे संयुक्त स्वर आहेत, कारण की यामध्ये भिन्न स्वरांचा संयोग होतो. ए जे आहे अ अधिक ई, अ अधिक ई म्हणजे ए. त्यानंतर आय जे आहे ई अधिक दुसरी ई, औ ओ जे आहे अ अधिक उ आणि औ जे आहे अ अधिक दुसरं उ. म्हणजे या ठिकाणी भिन्न स्वरांचा संयोग होऊन हे स्वर तयार झालेले आहेत, म्हणून यांना संयुक्त स्वर म्हटलेले आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे की सर्व लघुमात्रा असणारा खालीलपैकी शब्द कोणता? आता लघुमात्रा तर कमळ हा जो शब्द आहे तर हा शब्द सर्व लघुमात्रा असणार आहे. अशा प्रकारे टी ई टी एक्झाममध्ये ज्या काही पाठीमागच्या प्रश्नपत्रिका झालेल्या आहेत या मराठीप्रमाणेच आपण इंग्रजी, मानसशास्त्र, गणित, विज्ञान यांचेही प्रश्न सोडवून घेणार आहोत. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि गरजूवंत विद्यार्थ्यांना शेअर करा. धन्यवाद.